नमस्कार, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला बटाटा घालून फ्लावरची भाजी करून दाखवणार आहे. तर receipe पूर्ण पहा. तर इथे मी एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान फुलून द्यायची. मोहरी फुलल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं पण छान फुलून द्यायचं आहे. ही भाजी आपण फक्त कांदा टोमॅटोत करणार आहोत. तर मी इथे एक मिरची 2 तुकडे करून घेतले तिचे, कढीपत्ता आणि एक उभा कांदा कापून घेतलेला आहे. या फ्लावरच्या भाजीमध्ये या पद्धतीने तुम्ही भाजी करताना जर उभा कांदा कापलात तर एकदम भाजी छान होते. तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारे. तर इथे कांदा थोडा ब्राऊन झाला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो पण कांद्यासोबत छान मिक्स करून घ्यायचा, ते बघू शकता. आणि ही receipe तुम्ही टिफिनसाठी ट्राय करा. झाकण ठेवून आपल्याला 2 मिनटं वाफवून घ्यायचा आहे कांदा टोमॅटो. इथे बघू शकता कांदा टोमॅटो पण छान नरम झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आहे, ती पण आपल्याला कांदा टोमॅटोसोबत मिक्स करून घ्यायची आणि पुन्हा झाकण ठेवून 2 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपला कांदा टोमॅटो छान नरम होतो आणि त्याला चांगलं तेल पण सुटतं. ते बघू शकता कांद्याचा आणि टोमॅटोचा कलर चेंज झाला आहे. याच्यामध्ये आपण बटाटा घालणार आहोत, तर त्यामुळे ह्या फोडणीमध्येच आपल्याला कांदा टोमॅटोमध्येच बटाटा घालून बटाटा वाफवून घ्यायचा आहे. फ्लावर आपण छान त्याला बारीक केल्यानंतर गरम पाण्यामध्ये टाकून आपण त्याला वाफवून घेतो, पण इथे असं होत नाही. बटाटा आपल्याला वाफेमध्ये छान शिजवून घ्यायचा आहे. ते बघू शकता बटाटा आणि फ्लावर एकत्र टाकला तर फ्लावर लवकर शिजेल, पण बटाट्याला शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून कांदा टोमॅटोसोबतच त्याला आपण वाफवून घेणार आहोत. इथे मी मीठ पण टाकून घेतलं आहे आणि सगळे मिक्स केलेलं आहे व्यवस्थित. इथे बघू शकता ते मी फ्लावर पण दाखवलेला आहे. आता हे आपल्याला 5 मिनटं झाकण ठेवून वाफवून घ्यायचं. इथे बघू शकता मी 5 मिनटं बटाटा वाफवून घेतलेला आहे. इथे 80% आपला बटाटा शिजला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. तर इथे मी घरगुती लाल मसाला असतो तो घातलेला आहे 2 चमचे, हळद घातलेली आहे आणि आपला गरम मसाला 1 चमचा घातलेला आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला कांदा टोमॅटोसोबत मिक्स करून घ्यायचे आहेत, ते बघू शकता, आणि बटाट्यासोबत पण एकदम छान मिक्स करून घ्यायचे.
बटाटा शक्यतो फोडणीमध्येच घाला, जर नंतर घातलात तर फ्लावर लवकर शिजेल पण बटाटा लवकर शिजणार नाही. आता याच्यामध्ये आपल्याला फ्लावर घालून घ्यायचा आहे. फ्लावर पण आपला फोडणीमध्ये आणि बटाट्यामध्ये छान परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये जरी तुम्ही सुकं खोबरं घातलं, ओलं खोबरं घातलात तरी पण त्या भाजीची टेस्ट छान येईल. आता झाकण ठेवून आपल्याला 5 मिनटं वाफवून घ्यायचे. ते बघू शकता 5 मिनटं मी भाजी वाफवून घेतलेली आहे. पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं. मीठ शक्यतो अशा भाज्या करताना फोडणीमध्येच घालायचं, म्हणजे मीठ सगळ्या भाजीला व्यवस्थित लागतं. आता झाकण ठेवून पुन्हा 5 ते 6 मिनटं भाजी वाफवून घ्यायची. ते बघू शकता भाजीचा कलर चेंज झाला आणि Flower Batata छान शिजलेला आहे. बघू शकता. ही receipe तुम्ही टिफिनसाठी ट्राय करा किंवा मग चपातीसोबत खाण्यासाठी पण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.